नमस्कार मंडळी, तर रविवारी आमची पिकनिक गेली होती, त्यासाठी मी या बेसनपुऱ्या करून घेतल्या होत्या. या बेसनपुऱ्या प्रवासात किंवा असं पिकनिकमध्ये जाण्यासाठी खूपच छान लागतात आणि ह्या चार ते पाच दिवस टिकतातसुद्धा. तर इथे मी मला चार ते पाच वाटी बेसन पीठ लागणार होतं, ते मी घेतलं आहे. त्यात तिखट टाकलं आहे, मीठ टाकलं आहे, हळद टाकली आहे पाव चमचा आणि धने पावडर टाकली आहे दीड चमचा आणि इथे मी ट्विस्ट म्हणून यात मॅगी मसाला टाकला होता. मॅगी मसाल्याने याची चव खूपच छान झाली होती. आता इथे भरपूर कोथिंबीर चिरून टाकली आहे मी. कोथिंबीर आधी धुवून निथळत ठेवली होती, त्यामुळे त्यात पाणी काहीच राहिलं नव्हतं आणि ती नंतर मी बारीक बारीक कापून घेतली आहे. इथे मी भांड्याला आधी तेल लावलं होतं, कारण आपलं बेसन पीठ खूपच चिकट होतं नंतर, तरीसुद्धा ते तसंच झालं होतं आणि थोडंसं पीठ दाटच करायचं आहे आपल्याला इथे. आणि इथे मी आपण चपातीसाठी कणिक मळतो तशीच सेम कणिक मळली आहे, पण ती पण थोडीशी कडकच भिजवून घ्यायची आहे. आता पीठ आणि हा बेसनाचा उंडा आपण या दोघांचेही चार चार भाग करणार आहोत. इथे चार चार भाग झाले माझे. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पीठ बघा चांगलंच कडक आहे, तर आता ते छान लाटून घ्यायचं आहे. पीठ चांगलं पातळच लाटायचं आहे, कारण आपण त्यात बेसनाचा पिठाचा रोल पण ठेवणार आहोत. आता हे बेसन पीठ हे पण लाटून घ्यायचं आहे पोळपाटावर. हे पण जसं ज्या प्र जेवढ्या जाडीची आपण चपाती लाटली आहे तेवढ्या जाडीचं हे लाटायचं आहे. आता हे आपण दोन्हीही एकमेकांवर ठेवून घेणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे एकमेकांवर ठेवायचं आहे आणि आता याचा एकदम दाबून रोल बनवून घ्यायचा आहे. हे बघा, हे अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचा आहे आणि तो पुन्हा पोळपाटावर जरा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे बेसन पीठ आतमध्ये छान चिकटतं. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. थोड्याशा कडा काढल्या आहे मी. आता हे गोळे सेम यायला पाहिजे म्हणून मी असं खून करून घेते आणि इथून मी हे कट करून घेणार आहे. बघा, आपल्या सगळ्या लाट्या एकदम सेम येत आहे. हे बघा, हे आता असं हातावर घेऊन चपटं करून घ्यायचं आहे, म्हणजे एक बेसनाची लेअर आणि एक चपातीची लेअर असं आपल्याला चवीला लागतं ते. आणि आता मी तुम्हाला इथे एक दोन लाटून दाखवते. ह्या पुऱ्या मी दोन प्रकारे केल्या होत्या, दुसरा प्रकार पण मी पुढे दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, ह्या अशा छोट्या छोट्या लाटून घ्यायच्या आहे पुऱ्या आणि आपण सेम प्रमाणात लाट्या केल्या होत्या, त्याच्यामुळे आपल्या पुऱ्यासुद्धा सगळ्या सारख्याच येणार आहे.
ह्या पुऱ्या अशा सगळ्या लाटून घ्यायच्या आहे. आता ही दुसरी पद्धत, जो पिठाचा गोळा केला होता त्याचे अजून दोन गोळे करायचे आणि सारखे लाटून त्यावर आपण बेसन पीठ असं पसरवून घेणार आहोत. त्याच्यावर दुसरी चपाती ठेवायची आहे आणि आता हे छान पातळ लाटून घ्यायचं आहे. बघा, आपलं पीठ पण कडक आहे आणि बेसन पिठाचा गोळासुद्धा कडक आहे, त्यामुळे ते अजिबात बाहेर येत नाही आहे आणि इथे आपल्याला तेलाचा हातसुद्धा लावावा लागत नाही आहे. हे बघा, असं बारीक लाटून झालं की याला वाटीने किंवा ग्लासने आपण त्याचा पुऱ्या करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे ह्या पुऱ्या करून घ्यायच्या आहे. इथे पण आपल्या सगळ्या पुऱ्या सारख्या येणार आहे. आता एकीकडे मी तेल गरम करून ठेवलेलं होतं, तर तेलाचं प्रमाण कसं चेक करायचं तेही मी तुम्हाला इथे टिप्स देणार आहे. बघा, इथे आपलं चपाती आणि बेसन पिठाची पुरी पण दिसते. हे बघा, तेल जेव्हा गरम होतं ना तेव्हा थोडंसं त्यात पिठाचा गोळा टाकून बघायचा आहे. तो गोळा वर आला की आपलं तेल छान तापलंय असं समजायचं आणि गॅस बारीक करायचा. आता इथे आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. हे बघा, आपली पुरी पण खाली जाते आणि लगेच वर येते, म्हणजे आपल्या तेलाचं टेम्परेचर एकदम योग्य आहे. आता ह्या पुऱ्या छान खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तेलात तेलात टाकल्यानंतर पुरीला जेव्हा असे हलके हलके बुडबुडी येतात ना तेव्हा समजायचं की पुरी खालून छान तळली गेलेली आहे आणि ती त्यानंतर पलटायची असते. आता बघा, आपल्या ह्या पुऱ्या छान दोन्ही बाजूनी पण तळून झालेल्या आहे. आता ह्या आपण बाजूला काढून घेणार आहोत. ह्या पुऱ्या कुठल्याही चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत खूप छान लागतात किंवा बटाट्याची भाजी, भेंडीच्या भाजीसोबत खूप छान लागतात. इथे आपल्या पुऱ्या तळून झाल्या आहे. रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये सांगा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.